रायगड जिल्ह्यामध्ये सलग दोन दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि संपूर्ण मुसळधार पावसामुळं सर्वत्र जिल्ह्यातील अनेक भागामध्ये हाहाकार माजलेला आहे. अनेक ठिकाणी पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. महामार्गांचा जर आपण विचार केला तर मुंबई गोवा महामार्गावर देखील वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. तर मुंबई पुणे आणि मुंबई गोवा या द्रुतगती महामार्गाला जोडणारा जो पाली खोपोली महामार्ग आणि त्यावरील पाली आंबा नदी पूल आहे तो देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. पहिल्यांदाच अशी परिस्थिती आलेली आहे की वाकणपासून पाचशे मीटरवर या ठिकाणी पाणी आल्यामुळं पूर्ण पालीच्या पुलापर्यंत देखील प्रवाशांना जाता येत नाही. त्यामुळं खबरदारीचा उपाय म्हणून येथे वाहतूक पोलिसांनी या ठिकाणी वाहतूक बंद के करण्यात आलेली आहे. काही प्रवासी या ठिकाणी खोळंबलेले आहेत. कर्मचारी, कामगार वर्ग असेल, शेतकरी असेल, हे देखील या ठिकाणी खोळंबलेले आहेत. त्यांना काय समस्यांना सामोरं जावं लागतंय, काय अडचणी आहेत हे आपण जाणून घेतोय. काही स्थानिक देखील या ठिकाणी आहेत. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, काय परिस्थिती आहे, पुराचं पाणी किती वाढलंय?
माझं नाव अनंत रघुनाथ ठमके. आम्ही स्थानिक इथलेच आहोत रहिवासी. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये महापूर झाला होता, त्याच्यानंतर दोन हजार पाचलासुद्धा असं पाणी भरलेला, तीच परिस्थिती आतासुद्धा आहे. पाली वाकण मार्ग आहे पूर्ण पॅक झालेला आहे आणि असं ही वारंवार असं पाणी भरती होतच असते. आता यावर्षी नवीनसुद्धा पालीला पूल झालेला आहे, तरी त्या पुलाच्या दोन्ही बाजूनी <clears throat> पाणी वाहून जात आहे. आता वाकण या नाक्यावरती दोन्ही साईडनी पाणी वाहत आहे आणि जा येण्या जाणाऱ्या लोकांची इथे अडचण झालेली आहे.
अजून काही नागरिक या ठिकाणी आहेत किंवा पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करतो. दादा, कधीपासून वाहतूक ठप्प आहे?
हे जवळजवळ तीन तास झाले वाहतूक बंद आहे आणि आम्ही वाकण फाट्याच्या इथं बॅरिकेडिंग करून वाहतूक आम्ही सध्यापुरती बंद केलेली आहे. आणि आंबा नदीचं पाणी आता रोडला लागलेलं आहे वाकणपासून ते पूर्ण हा पाली वाकण खोपोली हा रोड आम्ही सध्यापुरती बंद केलेला आहे.
तुम्ही या ठिकाणी ड्युटीवर असता. आता जुलै महिन्यामध्ये ज्यावेळेस पा पाऊस आला होता, पूर सर्वत्र आला होता, शेतात पाणी होतं किंवा रस्त्याच्या चौबाजूला दुतर्फा पाणी होतं, पण अशा पद्धतीचं पाणी इथं या ठिकाणी येण्याची कधीची घटना आहे?
हे आता ही पहिल्यांदाच आम्ही बघतो ह्या तीन वर्षामध्ये. आता ह्या वेळा खूप जास्त पाणी आलेलं आहे आणि पाणी हा पूर्ण इथपर्यंत आपल्या ह्या वाकणच्या एक शंभर मीटर अंतरावरती पाणी आलेलं आहे.
वाकणपासून शंभर मीटर अंतरावर पाणी आहे. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं मनोज भास्कर पाटील, मी पोलीस कर्मचारी, वाहतूक कर्मचारी. आणि सध्या इथे पाण्याचा प्र प्रवाह वाढला आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं वाहतूक अडवण्यासाठी थांबलेलो आहे. आणि इथे सध्या परिस्थिती अशी आहे की पाण्याची पातळी वाढत आहे आणि साधारण दुपारी भरती असल्यामुळे दुपारपर्यंत आम्ही इथे लोकांना थांबवण्याचा प्रयत्न करत आहोत.
एकूणच बघतोय की सध्या जी आहे सर्वत्र पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. नागोठणे गावाला पुराच्या पाण्याचा वेढा आहे, पालीला देखील पुराच्या पाण्याचा वेढा आहे. आपण बघू शकता की हाच महामार्ग आहे आणि या ठिकाणी वाहतूक पोलीस दादा आपले आपलं कर्तव्य बजावताना त्या ठिकाणी दिसत आहेत आणि कोणतेही वाहन या ठिकाणी जाणार नाही किंवा कोणतीही दुर्घटना घडणार नाही याची खबरदारी ते या ठिकाणी घेत आहेत. अजून काही प्रवासी आहेत, कर्मचारी आहेत. आपण बघू शकता की लहान मुलं देखील या ठिकाणी आहेत, ते प्रवासासाठी खोळंबलेले आहेत. दादा, काय नाव तुमचं, कुठून आलात दादा,
अनिल मोरे. मी मुंबईवरून आलो. मला राबगाव इथे जाण्याचं
काय अडचण आहे,
अडचण पूर आल्यामुळे जाऊ शकत नाही पुढे. पाणी भरपूर भरलेलं आहे.
काय किती तासापासून उभे आहात तिकडे?
एक दोन तास झाले.
दोन तासापासून.
होय.
दादा, काय नाव तुमचं? अजून काही प्रवासी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काही महिला वर्ग देखील आहेत. दादा, का कुठून आलात तुम्ही, काय नाव?
मी अलिबागहून आलो आहे. माझं नाव धीरज देशमुख आहे. पालीला जायचं होतं मला. पालीवरून खोपोली पण जायचं होतं. माझं काम असतं नेहमीचं, प्रत्येक दिवशी जाणं येणं आहे. पण आज सकाळी आठ वाजल्यापासून बघतो आहे काहीतरी पाणी कमी होईल म्हणून, पण पाण्याचा जो स्तर आहे तो काही कमी होत नाही आणि पाऊसही कमी नाही, त्यामुळे अडकून बसलो आहे. वापस जाताही येत नाही आहे, एवढे लांबून आल्यामुळे थांबावं लागतं आहे. बघू, वाट बघू.
वाट बघू म्हणतायत काही प्रवासी, कारण की सकाळपासून या ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. रात्री देखील पाऊस धुवाधार कोसळत होता. आता थोड्याच वेळामध्ये भरती आहे, त्यामुळे भरती ओटीचा जोर आपण अभ्यास केला तर भरतीच्या वेळेला पाण्याचा जोर वाढेल किंवा धरणाचं पाणी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सोडलं जाईल. त्यामुळं पाण्याचा प्रवाह जो आहे तो या भागामध्ये अधिक वाढण्याची चिन्ह आहेत. लहान मुलं देखील या ठिकाणी आहेत आणि ते देखील या ठिकाणी खोळंबलेले आहेत, आपण बघतोय. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या? पाणी पाणीच पाणी आहे चौकडे.
हो ना, माझं नाव निलेश शिर्के. आत आज अति पाऊस पडल्यामुळे आज सकाळपासून इथून पाणी भरलेलं होतं. आम्ही सकाळपासून इथे थांबलेलो आहोत. हा रोजचा प्रवास आहे आमचा. तरीसुद्धा आपल्या सरकारने जो ब्रिज बांधलेला आहे आणि त्या ब्रिज ब्रिज मोठा आहे आणि ब्रिजच्या खाली खड्डा आहे. जरी इथे पाणी नसलं आणि आम्ही जरी गेलो प्रवासाला तरी तिथे अडकून बसतो. त्यामुळे सरकारला विनंती आहे की त्या ब्रिजच्या सर्व उन्हेरा जो आहे तिथून असा सरळ करावा, म्हणजे जेणेकरून तिथे पाणी भरलं तरी आम्ही व्यवस्थित कामाला जाऊ शकतो तिकडे.
दादा, काय नाव तुमचं, कुठून आलात,
<laughs>
नाव सांगा, नाव सांगा.
बोल बोल इथं
माझं नाव जितेश राणे.
काय लहान मुलं घेऊन आलात, अडकला तिथं, कधीपासून अडकला?
नाही, अडकलो नाही, आताच जस्ट आलो आहे.
हां हां,
बघूया आता काय कसं काय पाणी कमी होते ते.
कुठे जायचं आहे?
जायचं नाही कुठे, इथंच आहे वाकणमध्ये.
वाकणमध्ये जा. आपण बघतोय की या ठिकाणी पाणी भरलेलं आहे. दादा, काय नाव तुमचं,
संजय रमेश साखरले.
दादा, एकूणच असं बघतोय आपण सगळीकडं आता चौबाजूनी पाणी आहे, नवीन पूल बांधलेला आहे, पण तो काही कामाचा आहे?
काय नाही, उपयोगाचाच नाही.
सांगा काय नाही.
झिरो झिरो आहे, झिरो. काहीच जो पालीचा ब्रिज बांधलेला आहे ना, त्याचा तर उन्हेरा फाटा आहे ना, तिथून त्याचा असा ओव्हर ब्रिज करून त्याला खाली टाकायला पाहिजे होता. स्लो हा खड्डा आहे, खड्ड्यामध्ये पाणी साठल्यामुळे जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा नुकसान होतो आहे फार. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं फार नुकसान होतं आहे, कारण का सुट्टीच ना जाऊ शकत नाही ना क्रॉस करून. पालीमध्ये प्रवेश कसा काय करणार?
आपल्याला असं वाटलं होतं की जुन्या पुलाच्या सभोवताली पाणी येतंय किंवा जुन्या पुलावरून पाणी जातोय, पण पाली आंबा नदीवरचा पूल नव्याने एवढे दोनशे कोटी अडीचशे कोटी खर्चून बांधला आहे किंवा ते संपूर्णचा जो काही तीन पूल बांधले,
असं वाटत पण नाही दोनशे किंवा अडीचशे कोटी खर्च केलेला, कारण का त्याची व्हॅल्यूच नाही, तो टिकू पण नाही शकत. त्यापेक्षा जुना जो ब्रिज होता ना आमच्या पालीचा, तो उत्तम ब्रिज होता. तो पूर् पूर्वीच्या कालचा होता, पण तो चांगला ब्रिज होता. पण ह्यांना ते इंजिनियरला ते समजलंच नाही की आपल्याला रस्ता कुठून काढायचा आणि कुठं सोडायचा त्याला. मध्येच तुम्ही नुसता ब्रिज मोठा करून त्याला काहीच उपयोग नाही, नुकसान होते सगळ्यांचा, संपर्क तुटतो. चौऱ्याऐंशी खेडे एका पालीला आहे सुधागडला, बरोबर आहे. अख्ख्या चौऱ्याऐंशी खेड्याचं नुकसान होतं आहे, त्याच्यात व्यापार बंद होतं आहे, भाजी सरकारला काहीतरी तुम्ही करायला पाहिजेत, अशी व्यवस्था करा की जेणेकरून चौऱ्याऐंशी खेड्याला उपयोग होईल पालीचा.
काय सरकारला तुमचं सांगणं आहे पुलाच्या बाबत?
कारण का बाजारपेठ मोठी पाली आहे आणि येणारे बा बाहेरचे प्रवासी येणार आहेत, त्यांचा पण अडथळा होतो निर्माण, मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं आहे.
एकूणच आपण बघतोय की या ठिकाणी पाली खोपोली राज्य महामार्ग आहे. या ठिकाणी वाहतुकीसाठी सकाळपासूनच लहान मुलं असतील किंवा कामगार असतील, कर्मचारी वर्ग असतील, विद्यार्थी असतील, हे अडकून पडलेले आहेत. कारण पालीचा जो नवीन पूल बांधलेला आहे त्या पुलाचा काहीही उपयोग होत नाही. कशा पद्धतीनं त्या पुलाचं निर्माण केलेलं आहे, त्याचा आराखडा कशा पद्धतीनं होता, कशा पद्धतीनं बांधला आहे याची कल्पना देखील नागरिकांना नाही. ज्या उद्देशानं हा पूल बांधला होता तो पुलाचा उद्देशच असफल झाला आहे. कारण सलग जुलै महिन्यामध्ये पाच ते सहा वेळा या ठिकाणी महापुराचा वेढा या पुलाला बसल्यामुळं वाहतूक ठप्प झालेली आहे. आता आपण बघतोय माझ्या मागं की मोठ्या प्रमाणावर प्रवासी या ठिकाणी खोळंबून बसलेले आहेत. त्यांना कुणाला पालीला जायचं आहे, राबगावला जायचं आहे, कुणाला काही आदिवासी वाड्यांवर जायचं आहे, तर कुणाला दवाखान्यात देखील जाण्याचा मार्ग या ठिकाणी सापडत नाही. विद्यार्थ्यांना देखील त्या ठिकाणी अडचण झालेली आहे, त्यांचं देखील शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी होताना दिसत आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.